पैसे टाका रे मला, जमा करा एक रुपया प्रत्येक गणपती. अरे बाबा बाबा, तुम्हाला काय झालं बाबा? बाबा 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 बाबा. ये आता जॉन सिना उठलेला आहे आणि जॉन सिना मध्ये आता भांडण आलेले आहेत. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा ब्लॉगमध्ये. काय टेन्शन घेऊ नका, सर्व सांगतो. आणि काय आज तुम्ही मला असाल तयारी करून कुठं चाललोय, कुठं चाललोय तुम्हाला माहिती आहे ना? मग माहिती आहे ना आज काय आहे? गणपती बाप्पाचं आगमन आहे. मग गेलते का नाही तुम्ही? का गेलात का नाही? हा का झोपलेले? मग मी तर तयार झालेलो, तुम्ही पण गेले असाल मला माहिती आहे. तर आज मस्त चांगला दिवस आहे. काय आज बाप्पाचं आगमन आहे. बाप्पा आले ना घरात एकदम मन प्रसन्न होतो आणि धिंगाणा होतो. तेच धिंगाणा 5 दिवस बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला माहिती आहे सर्व दाखवील, तिथे जाईल, तिथे खाईल, जिथे मजा करेल, सर्व दिसेल या ब्लॉगमध्ये. मग काय सबस्क्राईब केलं ना? हा बघू शकता मागे काय मखार, बघू शकता कशी सजवलेली आहे मखार बाप्पाच्या आगमनासाठी आणि बाप्पाच्या बैठकीसाठी. आणि पुढेच त्याच्यावरती आपली फ्रेम आहे राजाची, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता धिंगाणा दाखवतो तुम्हाला आणि बाप्पाचं आगमन सोहळा दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो देवघरामध्ये आलेलो आहे आणि दर्शन घ्या सर्वांना. फोटोला हार वगैरे लावून मस्त दर्शन घेतलं मी, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि बघू शकता इकडे इकडे काय आहे असं टाकलंय, बोलता पसारा पसारा नाही, पूजेची तयारी करून ठेवले. बाप्पा आल्यावर घाई नको ना, लवकरात लवकर झाली पाहिजे पूजा. तर माझ्या अंदाजे आम्हाला बाप्पा आले की गणपतीची पूजा करायला एक तास तरी जातो, मग तोच दाखवेल ना तुम्हाला. मग चला तर तयारी वगैरे झालेली आहे, बघूया दाखवतो तुम्हाला किचनमध्ये मम्मी काय करते. मम्मी काय करते? झालं का? मम्मी मोदक करते बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आणि इकडे दूध कधी असं तापट आलंय. तर बघू शकता मित्रांनो किती भारी भात झाले. आणि आता आम्ही चाललोय पायी पायी गणपती आणायला. आम्ही दरवर्षी पायीच जातो आणि पप्पा बोलतात आणि बाबा बोलतात का पायी आणायचं, तर पायी आणतो. तुम्हाला कसं आवडतं, गाडीवरती आवडतं का पायी आणायला आवडतं, ते कमेंट करून नक्की सांगा. तर चाललो आम्ही. बघू शकता किती सुंदर असं भात झालेलं आहे, ते सर्व गणपतीच्या कृपेने. आता बाप्पा आलाय तर जास्तच होईल. हां मग चला लवकर लवकर जाऊया, तिकडे खूप गर्दी असेल. वातावरण किती भारी आहे. डीजेचा आवाज येत असेल तुम्हाला. बाप्पा प्रत्येकाच्या घरी आगमन सोहळा झालेला आहे. तर आमचं राहिलं आहे, कोणचं कोणचं बाकी आहे, जे लेट लवकर असा असतो. त्यामुळे जाऊया लवकर. या वातावरणात चालत जायला खूप मजा येते आणि बाप्पाला आणायचे म्हणजे खूप मजा येते. आणि बघू शकता वातावरण मस्त शांतता दिलेली आहे. त्याला माहिती आहे सृष्टीचा मालक येतोय. मग पाण्याला स्टॉप केलं सध्या, पाऊस पण नाही, असं हिरवं असं वातावरण झालेलं आहे, हिरवंगार आणि मस्त बघू शकता. तर जाऊ आपण तिकडे, पोचू लगेच 2 मिनिटात आणि तिकडचं दृश्य दाखवतो.
प्रत्येकाच्या ज्याच्या ज्याच्या गाड्या आहेत ते बाप्पाला आणण्यासाठी आलेले आहेत. तर आपण पण नंबरला लावू, बाप्पाची मूर्ती घेऊ, बाप्पाचं आगमन सोहळा करत जाऊ. कार्तिक काय बोलतं? कार्तिक काय बोलतं? काय बोला, आवाज नाही. काय बोला? गणपती बाप्पा. लाईनीत उभं राहून चिठ्ठी घेऊन नंतर इकडे चिठ्ठी देऊन इकडे बाप्पाची मूर्ती घेतली जाते. कारण की असं नंबर नाही लावला तर कोण पण कधी पण येऊन चिठ्ठी घेऊन जाईल, त्यासाठी इथे नंबर लावलेला आहे. खूप अशी छान अशी व्यवस्था केलेली आहे आणि बघू शकता बाप्पा. तर मित्रांनो तुम्हाला कसं आवडतं सांगा, तुम्हाला गाडी घेऊन यायला आवडतं का असं डोक्यावर निसर्गाच्या वातावरणाच्या सहवासात चालायला आवडतं? तर बघू शकता पप्पांनी मागे घेतलं आहे, बघितलं असेल, डोक्यावर घेतलं आणि मस्त चाललो आहे आम्ही आता बाप्पाचं आगमन सोहळा करत घरी जाऊ, तिकडे पूजन वगैरे करू. तर तुम्हाला कसं आवडतं नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या कमेंटची वाट बघतोय मी. मला गाडीवरती आवडतं का असं पायी यायला? तर मोजकेच लोक आता पायी आणतात, जे आता प्रत्येकाच्या गाडीवर बघितलं असं किती गाड्या आहेत तिकडे, प्रत्येकाच्या गाडीवर प्रत्येक आणतो. तर आम्हाला असं पायी आणायला आवडतं म्हणून आम्ही पायी आणतो. तर स्वतः स्वतःची इच्छा असते. तर जाऊया. बघू शकता जसा आम्ही गणपती बाहेर काढला तसं पावसाने धिंगाणा चालू केला होता, पण जसा आम्ही डोक्यावर घेतला तसा डायरेक्ट स्टॉप झाला. मग खूप असा सहारा दिला पावसाने. आता म्हणजे का त्याच्याच हातात आहे ना ते, बाप्पाच्याच हातात आहे, त्यामुळे त्यांनी त्याला माहिती आहे आता पायी चालवले तर पाऊस खूप धिंगाणा घालील, त्यांनी स्टॉप केला आहे. तर आता जाऊया आपण हसते हसते.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू, दैवत तुझा विनायका.
गणपती बाप्पा. तर मित्रांनो लाडू आलेली आणि लाडूची मेहंदी बघा कशी चमकते आणि लाडू पण कशी चमकते. लाडू बोल बोल गणपती bappa morya बोल.
नाही.
काय बोलता नाही का? काय फायदा आहे?
काय फायदा आहे?
वास बघते मेहंदीला. शी शी
शिरा आता तू काढतो का?
शिरा नाही, वास शी येतो तिला.
हा, मग तू काढतो का?
मला दे ना काढून.
कला काढू.
कधी मेहनत ना.
ह्याला चंदन उगलता येत नाही, कोणीतरी शिकवा.
मी काय करताय?
येतच नाही, घेतलं सांगायला लागतोय.
कोणी सांगितलं मला?
मम्मीने सांगितलंय.
कोणीच नाही सांगितलं. मी असं 4 वेळा केलेलं आहे. काही पण बोल नका, काही नका.
काहीच नाही येत याला, सगळं सांगायला लागतो, नुसतं बसतो फक्त.
निरंजने व समई यांना तुळशीपत्र, गंध, अक्षता व फुल वाहणे. पुढील मंत्र म्हणावा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय
आता काय सांगितलंय?
दीपपूजन. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती.
आता आपण आरती घेऊया. पूजा बघितली एकदम उत्तम रीतीने पार पडली. तर मला असं मुंह से सुपारी निकल के बात कर, सुपारी नाही काजू आहेत. तर जाऊया आपण आरती घ्यायला. जम कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा, करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरी पूर्वी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर उडचंदुराची, चंदर हे माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय. कोणी माझं
दुकानात आलो तेव्हा दिलं आणि
मोदक रे मोदक रे. ए नीट काहीतरी मागा, आमचा बाप्पा लवकर येतो, लवकर बॉडी होते. तू नको वागू आमच्याकडे, आपला ये उद्या परवा.
उद्या परवा.
उद्या 100%. बेकार रे लुक. हा सर्व दर्शन घ्या नीट. तर मित्रांनो आपले मित्र आले आहेत दर्शनासाठी, तर त्यांच्याकडे आपण पण दर्शन घ्यायला जाऊ. त्यांच्या गेलेलो मी, पण परत घेतो, पण दर्शन नव्हता घेतला. तर सायन काय बोलतो? होय. अरे बाबा. चला रे दर्शन घ्या रे लवकर लवकर. मित्रांनो आपण पण दर्शन घेऊ. तुम्ही पण दर्शन घ्या. गणपती बाप्पा.
तर आपण आता जाऊया, आपल्याला जायचंय. टाटा बाय बाय करूया ना, चला. तर मित्रांनो आता चावी घेतली गाडीची, आता चाललोय मस्त आत्याकडे जातो. 1.5 दिवसा गणपती आहे तिकडे, मग बघूया काय धुडकूस चालू आहे. तर मी ना चाललोय आता, गाडी काढतो आणि जाऊया आणि तिकडे भेटू. चला. तिकडे डाव बसलाय. काय आहे, कोण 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 बोलतो तुम्हाला? कोण कोण बोलतो तुम्हाला?
पैसा आणून दाखव.
गाणं बोल एक महासंघ. काय
पैसा पैसा
काय आतापर्यंत उत्तम आहे ना, मस्त बघितलं ना, मजा येते ना. हा कंटिन्यू राहा. काय झालं माहिती आहे का, तिकडे गेलेलो पण जास्त क्लिप नाही दाखवायला भेटले मला, कारण की ते फोटो काढायला घेतला ना मोबाईल, बाबा बाबा फोटो काढून काढून मग मोबाईल अर्धा भरवला. ताईने मोबाईल काढला, ताईने फोटो काढायला मोबाईल घेतला, भाऊने घेतला, मग सगळ्यांचा फोटो काढलं, मोबाईल अर्धा भरला आणि क्लिप पण दाखवता आलं नाही आणि काढता पण आलं नाही. मोबाईल घेतला तर कशात काढू. मग आता आलो घरी, मस्त थोडासा आराम वगैरे केला, खाल्ला वगैरे. बघा ना आता बाप्पा आले, बाप्पा जातील पण 1.5 दिवसाचे बाप्पा लगेच उद्या विसर्जनाचं गाणं वाजणार. खूप वाईट वाटेल, पण आमचा 6 दिवस आहे, यंदा एक दिवस एक्स्ट्रा आहे. खूप बरं वाटतं, कारण की एक्स्ट्रा बोललं तर काय एक्स्ट्रा धिंगाणा. मग तर कंटिन्यू राहा आणि जाऊया आता पहिले, नंतर परत जाणार आहे आपण बेकऱ्याला, तिकडे सर्व सगळा व्ह्यू दाखवू तुम्हाला. चला मग.
हो, याला जर 1 मिलियन सबस्क्रायबर्स आहे.
बास का बाबा, होऊ दे होऊ दे, देवा पाय पड माझ्या नावानी.
एक संदीप बाबाला 1 मिलियन सबस्क्राईब करून दे द्यावा.
बरोबर आहे बाबा, लय मेहनत होता माझ्यासाठी तू. बास का याला येत नाही ना तू आता सगळं रेग्युलर काय रे. तर मित्रांनो आता आम्ही आलो करणची रे. करणचा बाप्पा बघू शकता, म्हणजेच ऋषीबाईचा. ऋषीबाई आहे ना माझ्यासाठी, माझ्या यूट्यूबसाठी काही करतो बाबा. बघितलं ना काय बोलला तो. हां, तर ऋषीबाई अगरबत्ती संपली की अगरबत्ती लावतो. त्याचा काही इच्छा असेल, त्याला पाहिजे असली कोण आणि काय करायचं असेल सगळं पूर्ण होऊ दे बाबा. देवबाप्पा त्याला काय पाहिजे ते पूर्ण होऊ दे. काय नाही ऋषी टेन्शन नको, करण भाई पण चाल दर्शनाला जायचे तिकडे तिकडे. तर त्याला घाई आहे, तो गेला दर्शनाला आणि आपण जरा 5 मिनिटं बसू आणि जाऊ दुसरीकडे. तर मित्रांनो आता मी झोप काढली मस्तपैकी, एक काय फ्रेश झालं तर बघितलं त्याला डाऊनच वाटतोय ना. हा मी झोप काढलेली एक आणि कोणची कोणची कशी घाई चालली आहे. आणि आत्यांच्या बाप्पाचं दर्शन देतो तुम्हाला. बघू शकता पाव आणलाय. रात्री 1-2 वाजता मिसल करायची, मस्त धुडकूस करायचा रात्रभर. आणि 1.5 दिवसाचा आहे ना, मग धुडकूस होतोच. मग कोणची कोणची घाई काय चालली आणि काय काय करतो कोण दाखवतो तुम्हाला. चला मग पाठी या आणि बाप्पाचं दर्शन पण करतो. तर बघू शकता डाव बसलेला आहे, छोटा मोठा वारा.
चला तुमचा डाव रात्री बसवा, आता केला नाही घेत. तर मित्रांनो आता मी आलो किचन मध्ये, दाखवतो सगळं टोप भरून ठेवलं, बघू शकता एवढं टोप भरलं, प्रत्येक याच्यात काहीतरी काय ना काय आहे. जेवायचं आहे ना, मस्त भाजी वगैरे केले, वरण भात भजी वगैरे, पुन्हा टोप वगैरे भरलेले आहेत सर्व. खचाखच पोट भरू आपण आणि धुडकूस करू. चला कंटिन्यू. बघू शकता बाप्पाचं दर्शन घ्या, आत्यांचं बाप्पाचं दर्शन. तिथं आपण डीजे वरती आपल्या शुद्ध अशा आवाजाने मस्त सॉन्ग बोलू. पहिले इकडचं तर दृश्य बघून घ्या. शुद्ध अशा आवाजाने मस्त सॉन्ग बोले. इथे आता माझ्याकडं
हॅलो.
बघितलं तर काय धुडकूस झाला. ही बारीक पोरं असं गोंगाट करणार आणि या ब्लॉगमध्ये त्यांचाच रोल आहे आणि धिंगाणा त्यांच्यामुळेच होणार आहे. तर मित्रांनो आता आता स्टॉप कर, सगळं स्टॉप केलं, भूक लागली ना तर जेवायचं. मस्त मटर पनीरची भाजी आहे, मस्त ताव मारू, एक एनर्जी आली का पुन्हा धुडकूस करू आज रात्री. आणि पोरांचा म्हणणं आहे 1.5 दिवस आहे, मग धुडकूस झाला पाहिजे. किती वाजेपर्यंत धुडकूस होतो का माहीत नाही, फक्त कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळं सांगतो. तर मस्त जेवायला बसू आपण, मटर पनीरची भाजी एकदम खाऊ. चला बाय बाय. तर मित्रांनो आता माझ्यासाठी पंगत पॅक झालेली आहे, तुम्हाला पंगत दाखवतो पहिली. आणि कोण कोण जेवायला बसलाय, आपली चांडरा मांडरा बसलेली जेवायला, त्यांना जेवायला देऊ, नंतर आपण बसू. चला मग थोडा हातभार लावू. बघू शकता ही पंगत देवबाप्पाच्या समोरच बसवलेली आहे. देवबाप्पाला नैवेद्य दाखवला आणि इकडे जेवायला बसले सर्व. ए तू नाही बसली जेवायला? झालं जरा पत्ते केले ना तर तुम्हाला दाखवतो मी कसं केलतात काय, मला माहीत नाही, कधीच पत्ते केलं नाही मी कधीच. तर छोटा मोठा डाव बसलेला आहे, असा छोटा मोठा डाव करून मोठा मोठा डाव होईल आणि मोठा मोठा डाव आला मोठा डाव जल्लोष होईल. तर बघू शकता छोटा डाव आहे सध्या 2 रुपयाचा, इथे 2 रुपयाचा डाव आहे, पण पिंकी त्याची किंग आहे, पिंकी बाय. तर आपण मग बसूया, बघू मागे कसं खेळतात ते, नंतर आपण मग खेळूया. नंतर तर मित्रांनो, तुम्ही बोला असं काय धिंगाणा करतोय तू लहान मुलांच्या. तर कसं आहे मित्रांनो, मी ब्लॉग स्टार्ट केला ना, त्यांना वाटतं नुसतं हाय गाईज हाय गाईज करून नको करतात, पण नुसतं खेळायला येतात. म्हणून मग मी थोडंसं एन्जॉयमेंट करतो. आणि त्यांना दिसते ना का मोबाईल असं चालू केला व्हिडिओ, काय पण करतात, नाचतात, व्हिडिओ करत नाही, काय धिंगाणा करतात. आणि त्यांना बोलताय गप्प बसा, पण नाही ऐकत ते. आता थोडासा वाजतो DJ साऊंडचा, म्हणजे छोटासा एक साऊंड आहे, त्याच्यावरती माईक सिस्टीम आहे, त्याच्यावरती गाणं बोलतात ती. तिकडे जाऊ आपण, मागे मी बोललेलो गाणं थोडीशी झलक बघितली असेल तर तिकडे जाऊ आणि तुम्हाला सर्व दाखवतो काय धिंगाणा चालू येतो.
हे काय होतं रे त्या? ओके बाय, टाईट बोल. बॅटरी डाऊन झालेली मित्रांनो, आणि बघूया आता पत्ते खेळायला बसूया. बॅटरी डाऊन झाले तर चला.
चला तिथं भेटू.
काय बोलतो?
तिथं भेटू पट्टी घालायला.
जय गणपती bappa
गणपती bappa मंगल मूर्ती.
morya मोरया.
या ना, चला चला ना.
काय
The Bluetooth device.
आता ओके बाय, तो असे वातावरण टाईट. अरे चार्जिंग संपली. पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. सेलिब्रिटी बनून राईट. चार्जिंग संपले रे, चार्जिंग संपले मित्रांनो.
बघू शकता एका डावात 50 रुपये. अट्टल जुगारी, अट्टल जुगारी, 5 रुपये लागी, 10 रुपये पॅक. ये चला वाट चल, पैसे वाले पोरे बघ याच्या गावात तुझ्या. नाच एक Dance करून दाखव मा संग ये. चला हे लावाय वाट चल, then वाट.
बंद कर, चार्जिंग नाही.
चला डाव स्टार्ट झालाय. 5 रुपये लागी, 10 रुपये पॅक.
किती रुपये दे, मोजून दे मला.
हे 9-10 जण आहेत.
याला पैसे
नाही ते परत घेतलं, 10 जण आहेत.
हा आता थांब, वाटलं वाटलं थांब.
हे घेऊ नका, मी देतो, हे तुझा घे.
डाव स्टार्ट झालाय डाव. तर अट्टल जुगारी इथं बसलेले.
माझी ना
हे किती आली? अरे यो कुठे चाललाय घरचे? अरे याच्या गावात कशी जुगारी बनवते रे तुम्ही?
थांब राहू दे. कोण आहे घेन?
डावा धिंगाणा होणार आहे डावात.
नाही ते कोण आहे?
बाई फुल पैसा आहे.
10 जणे.
10 आल्या काय? आईच्या गावात पाहू. मला बघू दे, मला बघू दे.
नाही बघ नाही बोलले.
चक्का सत्ता अठ्ठा. आला आला आला, यायला पुसे काय लास्ट पुरुष काम आहे. चल यज्ञेश, तुला 3 दुरे आहेत, 3 बायका आहेत तुला.
काय
यायला. चला असंच माझ्या बघत राहा.
तीन बाईक.
तर मित्रांनो डाव एवढूसा, गोंगाट खूप आहे.
पण ते कोणाचं आहे?
तुम्हाला एवढूसा डाव 5 रुपये लागे, 10 रुपये, 5-6 टेबल आहे बाबा.
पाच टेबल.
विषय हार्ड आहे. बाप्पा बघतोय सगळं, कारण की बाप्पाकडे वरदानाचं कार्ड आहे. बघू शकता एवढा गोंगाट काय यायला, असं वाटतं खेळावं म्हणजे टाइमपास म्हणून, टाइमपास करावा म्हणून खेळतोय, पण गेलं 100 रुपये गेलं. तर असाच एन्जॉयमेंट करून तुम्ही बघत राहायचं, असं ठेवतो मी मोबाईल. तर मित्रांनो ज्या क्षणाच्या आतुरता पाहत होता, दोन्हीकडून टसन चालू आहे, टसन. एकदा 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 नोटींचा झोल झालेला आहे.
मला 15 आधी
इकडून 10, इकडून 10, इकडून 10, इकडून 10, टसन चालू आहे. आता बघू कोणता डाव होतो. अरे बाबा सेकंड काय होता, काय होता, काय होता बघू. अरे बाबा बाबा सेकंड. ही टसन जिंकलेली आहे मोनाली करालेली सेकंड वरती. हे 100ची कुठे माझी?
तुझी ना
माझी दे का सुट्टी? कुठे कुठे चालले मला माझं येते
बघ
माझ्या बाप्पाने दिले. तर अशी टसन चालू राहील, तुम्हाला दाखवतो.
अण्णा.
आता मित्रांनो फाईट झाले, टफ फाईट, टफ फाईट मध्ये कोण जिंकतंय बघूया. रोमांच चालू आहे. आता मित्रांनो फाईट झाले, टफ फाईट, टफ फाईट मध्ये कोण जिंकतंय बघूया. रोमांच चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता ज्या मोठ्या डावात पण एवढा गोंगाट नसतो एवढीशा डावात आहे. आणि आता आलेली आपली काय बोलतात त्याला मिसल पाव, मिसल पाव रेडी आहे. देवाला बाप्पाला नैवेद्य दाखवलं आणि खायला सुरुवात केली अर्ध्या मंडळींनी. आम्ही पण सुरुवात करू थोड्याच वेळात. आम्ही खायला लागलो ना तर संपल लगेच, म्हणून पहिले आम्ही नाही खात. आणि मला मी तर खाणारच नाही का. ओ मोबाईल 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 मोबाईल, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. बाबा गणपती आला निला गेला. बाबा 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 काय झाले? बाबा बाबा काय झाले? ए बाबा बसव गाडी पाणी बसव बाबाला. बाबा रामदेव बाबा, ओ रामदेव बाबा, रामदेव बाबा काय झालं? बाबा उठाव बाबा, बाबा बाबा आम्हाला शक्ती दे, पत्ते खेळायचे पैसे द्या. मंडळी खायला अर्ध्या मंडळी खायला सुरुवात केले आणि आपण डावात बसलोय. नंतर आपण करू ऍडजस्ट आणि भेटू.
मग काय आला? पाय लास्ट दिसते. हे टाका बे. चला हे चला. हे गणपती आला आणि नाचून गेला, गणपती आला आणि नाचून गेला, गणपती आला आणि नाचून गेला, गणपती आला हो बाबा आला, गणपती आला आणि नाचून गेला, गणपती. अरे बाबा बाबा तुम्हाला काय झालं बाबा? बाबा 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 बाबा. तर मित्रांनो बघितलं असं काय धिंगाणा होतोय, बघतोय ना, बघताय ना धिंगाणा? हा मला माहिती आहे. तर भावाच्या चॅनल सबस्क्राईब करा कोणी अजून केलं नसेल तर. तर तुम्हाला बोललो ना मिसल आहे संध्याकाळी, म्हणजे रात्रीचे मिसल आहे बोललेलं ना, तर मिसल आपली रेडी आहे, मिसल खाऊन घेऊ, तुम्ही पण या खायला. आणि ब्लॉग मी इथे एंड करतोय, ब्लॉग खूप मोठा ब्लॉग होईल आणि मी धिंगाणा करून येणार आता. आणि मी कधी गेम पत्ते खेळत नाही, तर असं टाइमपास म्हणून खेळतोय यांच्याबरोबर. तर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि भावाला व्हायरल करून टाका. भेटूया असं नवीन ब्लॉगमध्ये. 5 दिवस 5 ब्लॉग आहेत. ganpati bappa morya, भेटूया.
मंगलमूर्ती.